रेडी.
आदेश. मी सुनीता मोकासे, कळवा. आता संतोष भाऊ आणि आपले ड्रायव्हर भाऊ यांच्याबद्दल सर्वांनीच सांगितलं, त्या मताशी मी सहमत आहे. पण मी एक माझा थोडक्यात आलेला अनुभव सांगते. या यात्रेचा खूप मला म्हणजे खूप चांगला अनुभव आला. पहिल्याच दिवशी जेव्हा प्रवास करायला सुरुवात केली, सगळे झोपले होते, कोण जागी असेल माहिती नाही मला, पण मी पण म्हटलं जरा झोपूया. काहीतरी मला वाटतं आपलं आळेफाट्याच्या आसपास वाघाचं हे झालं, त्याच्या आधी मला असं म्हणजे जागीच होती, डोळे मिटले म्हणजे की चला झोपूया जरा, म्हणून मी डोळे बळजबरी मिटायला प्रयत्न केला. तर असं लांबून असं सर्प असं वळवळत आला आणि माझ्या समोर थांबला. पटकन तेवढ्यातच भाऊ ओरडले, वाघ बघा, वाघ बघा. मला म्हणजे दिवस याला येईपर्यंत की मला असं का झालं, म्हणजे सर्प का माझ्याजवळ येऊन थांबला. पण मला संध्याकाळी त्याची म्हणजे सर्व उलगडा झाला. कारण नंतर आपण गोरक्षनाथांकडे गेलो. गोरक्षनाथांच्या इथे मला माझ्या मनातलं जे होतं ते मी सांगितलं, कारण आमचं जवळजवळ 5 महिन्यापासून काम अडकलं होतं, काम होतच नव्हतं, किती प्रयत्न केले पण.
बरोबर.
आणि मला संध्याकाळी 6:30 वाजता फोन आला, ताई आपलं काम झालेलं आहे. तेव्हा म्हटलं मला हे जे अनुभव आले, सर्प दिसला आणि गोरक्षनाथांनी माझी प्रार्थना मान्य केली, म्हणजे मला हा खूप अनुभव चांगला आला. पहिल्याच दिवशी हा अनुभव आला मला. मी ज्योतिताईंना पण बोलली त्या दिवशी की नाही.
आदेश आदेश.